ते तर म्हणतात मेट्रो झाली, हे झालं, रस्ते, ब्रिज.
फक्त या मेट्रो आणि नदी सुधार प्रकल्प हा पुणे महानगरपालिकेशी किंवा पुणे शहराशी याचा काही संबंध नाही. हे भारतीय जनता पार्टीचं हे कर्मकांड आहे. जैसी करणी वैसी भरणी. मला भारतीय जनता पार्टी प्रचंड त्रास देते दरवेळेस. यांची विमानं इथून तिथं, तिथून इथं, तिथून तिथं.
त्यांनी जरी तुमच्या विरोधात केलं असेल तर कुठे काँग्रेसचा तरी झाला का?
धंगेकरांना मी सांगितलं होतं तुम्ही लढू नका, मला लढू द्या, माझी पाठी कोरी आहे. परंतु काँग्रेसमधले जे काही पुण्यातली काही लोक आहेत ना, आहेत ना मोठी मोठी लोक आहेत, नावं काय घ्यायची त्यांची?
नावं घ्याल का तुम्ही त्यांची? कोण?
आता त्यांची नावं घेऊन त्यांना मोठं करण्यात मजा नाही का?
आता वाटतंय कुठेतरी हे पन्नास खोके बाहेर यायला लागले किंवा काय,
मी कालच दाखवलं ना, माझ्या आता गाडीमध्ये टोपी आहे, पन्नास खोके एकदम ओके. या प्रकारे जर राजकारण होणार असेल तर मला वाटत नाही की पुणे आज अक्षरशः मृत्यूच्या शय्येवरती आहे आणि ह्या ह्याला सगळ्याला कारणीभूत ही भारतीय जनता पार्टी आहे. वसंत हा पुण्याचा खासदार असता आणि मुरली मोहोळ महापौर होते मग खासदार झाले.
म्हणजे आता महापौर व्हायचा इच्छा आहे.
हो, तर मी शंभर टक्के सांगतो की मी महाराष्ट्रातला सगळ्यात चांगला महापौर होऊन दाखवेल.
तुम्हाला वाटतं का की कुठेतरी हा मुद्दा पेटत नाही तर तो पेटवला जातोय कुठे?
म्हणजे आता ज्यावेळेस तुझ्यावरती आलं त्या टायमाला तुला आता मारवाडी मराठी दिसायला लागलं का? म्हणजे ह्याचा अर्थ तर आपण असं समजायचं की भाजपमध्ये निवडणूक लढायचं दम नाही.
म्हणजे जर राज ठाकरेंनी तुम्हाला परत बोलावलं तर तुम्ही जाल का?
नाही, आता नाही, नाही.
असं काय होईल का?
मी साहेबांना विरोध केला, मी साहेबांना आयुष्यामध्ये कधी राजसाहेबांना विरोध मी केलेला नव्हता. की तोपर्यंत मी थांबू शकत नाही जोपर्यंत या पुणे शहरामध्ये शिवसेनेला चांगले दिवस आणत नाही.
तुमचा तो पॅट.
हा माझा पॅटर्न.